गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहापूर येथील सांगली नाका येथील हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणाऱ्या स्वाती सुहास रुकडे, वयवर्ष चोवीस, हिने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या प्रकरणी सासरच्या चार लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की स्वाती रुकडे हिला तिच्या पती सुहास, सासू सासरे आणि नणंद या चौघे मिळून आम्हाला मोटर गॅरेज सुरू करायचे आहे, त्यासाठी माहेरहून दोन लाख रुपये घेऊन ये, नाहीतर आमच्या घरातून निघून जा, अशी मागणी करून तिचा शारीरिक व मानसिक छळ करत होते. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून स्वातीने आत्महत्या केली. तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी सुहास रुकडे, पुष्पा रुकडे, गणपती रुकडे, कोमल रुकडे यांच्यावर शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.